नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या आजपासून लागू. एकोणवीस नोव्हेंबर मंगळवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. विधानसभा निवडणुकीसाठी मुंबई शहर जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघात बुधवार वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत मतदान होणार आहे. एकही मतदार मतदानापासून वंचित राहू नये या निवडणूक आयोगाच्या घोषणेप्रमाणे मतदानाच्या दिवशी दिव्यांग व ज्येष्ठ नागरिक मतदारांची मतदान केंद्रावर ने आण करण्यासाठी मुंबई शहर जिल्हा प्रशासनातर्फे मोफत वाहन व्यवस्था सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राची निवडणूक पारदर्शक ठेवण्यासाठी निवडणूक आयोगाने दोन महत्त्वाचे निर्णय घेतले आहे. यात नागपूरसह मुंबई, ठाणे, पुणे या मोठ्या शहरातील प्रत्येक मतदान केंद्र वेबकास्टिंगद्वारे पहिल्यांदाच निवडणूक आयोगाच्या नजरेखाली असणार आहे. तसेच राज्यातील प्रत्येक ई व्ही एमच्या बारीक सारीक हालचालीवरही चक्रिका ॲपच्या माध्यमातून निवडणूक आयोगाची नजर ठेवणार आहे. ई व्ही एम काही फूटही इकडे तिकडे हलवली गेली तरी ॲपच्या माध्यमातून वरिष्ठ प्रशासनिक अधिकारी आणि निवडणूक आयोगाला या माध्यमातून कळेल अशी व्यवस्था यात करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आंध्र प्रदेशातील तिरुमाला येथील तिरुपती मंदिरातील दर्शन व्यवस्थेत बदल करण्यात आला आहे. भाविकांची वाढती संख्या पाहता तिरुमला तिरुपती देवस्थानम मंडळाने कृत्रिम बुद्धिमत्ता आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने नवीन दर्शन व्यवस्था बनविण्याचा निर्णय घेतला आहे. अशा स्थितीत नवीन व्यवस्थेअंतर्गत भाविकांना अवघ्या दोन तासात व्यंकटेश्वराचे दर्शन घेता येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विधानसभेसाठी छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, जालना, बीड आणि धाराशिव या चार जिल्ह्यातील एकवीस मतदारसंघात बुधवारी दिनांक वीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. भयमुक्त आणि निर्विघ्न मतदान प्रक्रियेसाठी एक हजार तीनशे ब्याऐंशी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह सोळा हजाराहून अधिक पोलीस, केंद्रीय सशस्त्र दलाच्या सत्तावीस तुकड्या असा मोठा बंदोबस्त नेमण्यात आली असल्याची माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांनी दिली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त जनतेने सहभागी व्हावे यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलत महामुंबई मेट्रो ऑपरेशन्स कॉर्पोरेशन लिमिटेडतर्फे वीस नोव्हेंबरला मेट्रो सेवेची वेळ वाढवली आहे. मतदार आणि निवडणूक कर्मचाऱ्यांना सहज आणि सोयीस्कर प्रवासाची सुविधा उपलब्ध करून देणे हा या विस्तारित सेवांचा उद्देश आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विधानसभा निवडणुकीच्या कामासाठी बहुतेक जिल्ह्यांमध्ये लालपरीचा वापर केला जाणार आहे. त्यामुळे राज्यातील साडेपाचशेहून अधिक बस स्थानकांमधील फेऱ्या विस्कळीत होणार असून प्रवाशांची मोठी गैरसोय होणार आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या पुणे विभागातील एका अधिकाऱ्याने सांगितले की, निवडणूक कामकाजासाठी पुणे विभागातील सव्वा पाचशे लालपरी बसगाड्या जिल्हा प्रशासनाने आरक्षित केल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिर्डीत आता साई भक्तांना वाजवी दरात हार फुले मिळतील. गेल्या वर्षी तसा ठराव करण्यात आला होता. या ठरावाची अंमलबजावणी करण्यास उच्च न्यायालयाने परवानगी दिली आहे. महत्त्वाचे म्हणजे अनधिकृत हार फुले विक्रेत्यांकडून साई भक्तांची लूट होणार नाही याची काळजी स्थानिक प्रशासन व पोलीस घेणार आहेत.